सध्या संपूर्ण जगात भीती पसरलेल्या जीबीएस आजाराचा बुलढाणा जिल्ह्यातील पहिला रुग्ण जळगाव जामोद तालुक्यात आढळल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम खेरडा बुद्रुक येथील एका साडेआठ वर्षीय बालकाला वैद्यकीय तपासणीमध्ये जीबीएस नावाचा आजार निष्पन्न झाला आहे. सदर बालकावर सध्या अकोला येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये जीबीएस नावाचे आजाराने सध्या भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. त्यातच खेरड्यासारख्या कमी लोकवस्तीच्या गावामध्ये म्हणजे ग्रामीण भागातही आता जीबीएसचा रुग्ण आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर बालकाला पंधरा दिवसांपूर्वीच हातापायात अशक्तपणाचा त्रास सुरू होता. त्याबाबत त्याच्या पालकांनी स्थानिक डॉक्टरांकडून औषधोपचार करून घेतले, परंतु त्याची तब्येत ठीक होत नव्हती. त्यामुळे या बालकाला अकोल्यातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्या ठिकाणी केलेल्या वैद्यकीय चाचणीमध्ये हा आजार असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर या बालकास अधिक वैद्यकीय उपचारासाठी अकोल्यातील शासकीय रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. जीबीएस हा एक ऑटो इम्यून डिसऑर्डर आजार आहे. म्हणजेच या आजारामध्ये स्वतःची रोगप्रतिकारक शक्ती स्वतःच्याच मज्जातंतूंवर हल्ला करते. तर हा आजार दूषित पाणी आणि दूषित अन्नामुळे पसरतो असे डॉक्टरांचे मत आहे. दरम्यान या आजाराने बाधित बालकाची प्रकृती सध्या बरी असून पूर्वीपेक्षा वीस ते पंचवीस टक्के सुधारणा असल्याचे त्याच्या कुटुंबियांनी सांगितले. M C N news मराठीकरिता मोहम्मद जुनैद, अकोला.